ए, दुसरा दाखव ना भैया.
काय बोलते गाईज, आता आमची रमीची गेम चालू होती. आमच्या दुसऱ्याच गेमला आम्हाला उडवलेलं आहे. हे त्या कसोट्याने गेम दाखवले. या भैयाचा काटाच मोरता आता मी. चांगली पत्ती पण नव्हतं वाटत. काय बोलतो प्रज्ञेश, काहीतरी बोल. बोल ना.
दुर्वे जिंकले वाटतं.
अरे, दुर्वेचे पॉईंट पण मोजत होतं. आता मम्मीने नूडल्स बनवले. मम्मीला फक्त एवढंच येतं, नूडल्स येतं फक्त बनवता, बाकी काही नाही. Noodles party.
Happy birthday Ganpati Bappa.
जय.
इथं डाव बसलेला आहे, इथं रमी चालू आहे आणि इथं किटो चालू आहे. जोड जोड. किटो. इथं आमचा डाव चालू आहे, रमीचा डाव चालू आहे. इथं गोविंदा पण आले आमच्या इथं, आज जागरण आहे म्हणून.
Night out, night out.
आणि दर्शन आम्हाला नाईट आउटला घेऊन जाणार होता, आलो स्विगीची ऑर्डर मारणार होता.
नाईट आउटचा खिलाडी.
स्कॅम करतो, पकडा गया चोर.
चोर पकडा गया. आयडिया, आयडिया बघ, आयडिया.
आता वाजले 4:30. चालले आता आम्ही मेंदोडा इडली आणायला. भूक लागले पोरांना, दाखवतो तुम्हाला पुढे. आता घेतलेलं आहे इडली, मेंदोडा, सांबार, चटणी. झोपाले ना आता इथं. आता 4:30 वाजल्यान आणि इथं जुगार चालले आणि इथं मेंदोडा इडली नाश्ता फुल सगळ्यांना. हा तर काही जास्त लास्टचा दिवस आहे. इथं डाव बसलेला आहे, तीन पत्ती असा टाईट बसला लगेच.
बादशाह.
आता बघू शकता आम्ही, आमचा आता डाव येणार आहे.
बादशाह.
ही काली तिरी आली. आयला, काली तिरी आली ना. आता विसर्जनची तयारी चालू आहे.
नाही आहे.
इथं डाव बसले तरी अजून. भैया काय जिंकता काय रे? भैयाला घ्यायचा होता ना, बहिणीच घेतला का तुम्हाला? अरे बंद मध्ये चालत नाही लवकर.
कंठी घालते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
आता उत्तर पूजा करायची आहे.
समाप्तभं निर्विघ्नं देव सर्व कार्येषु सर्वदा. आता एक काम करायचा, तीन वेळा पाणी पियाचा, चौथ्यांदा पाणी सोडून द्यायचं. घे, घे हाताने घे. हा. थोडा थोडा घे. एकदाच घे ना, एकदाच घ्यायचा. घे आता सगळं. ओम उपेंद्राय नमः, ओम हरे नमः, ओम श्रीकृष्णाय नमः. जय जय रघुवीर समर्थ. ठेव, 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 ठेव. ठेव.
काय आहे, थांबा. कुठं होत्या?
या आता उत्तर.
मोरया. गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
तुम्ही शेतात चालता.
सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बारान बंधाची सुपली सोन्याची, अशी बारान बंधाची सुपली सोन्याची, अशी बारान बंधाची सुपली सोन्याची, अशी बारान बंधाची.
शिवांश. जय.
लाल टोपी धोतर नेसून तुम्ही वरडला.
काय दिलं ना हँड?
मजा करायची.
आता आम्हाला शेलार भेटलेला आहे आणि इकडे शमशान भूमी आहे. गेट पण उघडा आहे. जाता झोपता का? झोपता का जाऊन? जय.
वाजली बासरी गौर.
तर केतन, तुला कसं वाटतंय विसर्जन आहे? लवकर गेले गणपती.
खूपच दुःख होत आहे, गणपतीचं विसर्जन आहे तर.
असं वाटतं अजून 10 दिवस गणपती असावे, पण आपण काय करू शकत नाही. गौरीसोबत आमच्या गणपतीचं विसर्जन असतं, आम्हाला नाईलाजाने आज विसर्जन करावंच लागतं. त्यामुळे आपण पुढच्या वर्षी नक्की भेटूया गणपतीच्या आमच्या सणाला.
आता हे
तोपर्यंत आम्हाला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा आणि जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा.
शेअर करा.
मोरया. जय.
गणपती बाप्पा.
हे जा ना दोघं.
एके हजार पाहू पोहा.
एक हातान पोहत जा.
एके हजार पोहोचील ना, नाही तर नानाला दे आडवी डायरेक्ट.
नाना तू मागच्या धर जरा.
मागच्या धर डायरेक्ट, नाही तर नाना तू इकडे घे नाना. तिची दोरी गेली.
जाऊन दे, जाऊन दे. वेळा करा खालीवर.
जरा पुढं घे जरा रे, पाणी आटल्या लागल ती बाजूला.
खाली वरती कर.
हे पोहत ना असं उचकलला.
चला गाईज, आता विसर्जन झालेलं आहे गणपती बाप्पाचा. आता प्रसाद वाटतो मी यांना सगळ्यांना. घे रे प्रसाद घे. रडतोय बघा गणपती बाप्पा गेले तर डोले पाणी. शिवान देवबाप्पा कुठे गेला? आपला देवबाप्पा कुठे गेला?